आठ महिन्यापूर्वी त्यांचा विवाह झाला होता. मध्यरात्री एक वाजता घडलेली ही घटना आहे. पती पत्नीचा जागेवरच दुर्दैवी अंत झालाय. काय घडलं पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अनिल काळू सूर्यवंशी आणि त्यांची पत्नी प्रिया सूर्यवंशी असं मृत जोडप्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रिया सूर्यवंशी या बुधवारी दिनांक अकरा रोजी मैत्रिणीबरोबर पुण्यात गणपती बघायला गेल्या होत्या. त्या रात्री भुगाव इथं आल्या. त्यांना भेटण्यासाठी त्यांचे पती अनिल हे लवळे फाटा येथून भुगावला आले होते. प्रिया यांना अनिल यांनी दुचाकीवर घेऊन लवळे फाट्याकडे जात असताना मध्यरात्री एक वाजता भूमकडून भुगावकडे निघालेल्या डंपरनं हॉटेल गारवासमोर जोरदार धडक दिली. यामध्ये अनिल आणि प्रिया यांच्या डोक्यातून रक्ताचे रस्त्यावरून अक्षरशः पाट वाहत होते. यामध्ये त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर डंपर चालकानं तिथून पळ काढला. त्यानंतर त्यांचे मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी पौड ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. अनिल आणि प्रिया यांचा आठ महिन्यापूर्वी विवाह झाला होता. अनिल हे उरवडे रोडवरील एका कंपनीत तर प्रिया या भुगावला एका शॉपमध्ये कामाला होते. दोघांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे झालेल्या अपघातामुळे सर्वांनाच धक्का बसलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गिरीगोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण हे करत आहेत.